नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या विषयात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण खरड छाटणी केलेली आहे, विसाव्या ह्या विषयावर चर्चा झाली, पाणी नियोजन ह्या विषयावर चर्चा झाली आणि आपण आता 40 ते 42 दिवसानंतर युरॅसिल 6 BAचा दर्जा कसा असावा ह्या विषयावर आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण सूक्ष्मघड निर्मिती करून घेणार आहोत आणि ही सूक्ष्मघड निर्मिती करण्यासाठी ज्या संजीवकांची गरज आहे, युरॅसिल असेल, 6 BA असेल, क्लोरोमेक्वाट क्लोराईड असेल, खतामध्ये फॉस्फरस असेल, बोरॉन असेल, झिंक आणि मॅग्नेशियम हे 4 मॉलिक्यूल असतील, पाणी नियोजन असेल, ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत आपण अगदी पद्धतशीरपणाने चर्चा करून योग्य संवाद साधून पुढे जाण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आज आपण चर्चा करतोय युरॅसिल आणि 6 BAच्या दर्जाबाबत. मुळात युरॅसिलचं काम काय आहे? वेलीवर फवारल्यानंतर वेलीतला डायऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड आणि रायबोन्यूक्लिक ॲसिड म्हणजे DNA आणि RNA ह्याचं वेलीतील चयापचय करत असताना रेशो मेंटेन ठेवणं किंबहुना रायबोन्यूक्लिक ॲसिडची मात्रा किंवा त्यात असलेला जो रायबोन्यूक्लिक ॲसिडची लेवल वाढवणे हे युरॅसिलचं काम आहे. 6 BAचं काम आहे कृत्रिमरित्या वेलीची सायटोकायनिन लेवल वाढवणे. बघा, या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ थोडासा जास्त होतोय, मोठा होतोय, पण महत्त्वाचा आहे. युरॅसिलचं काम बघितलं, 6 BAचं काम बघितलं आणि ह्या दोन गोष्टी जर मेंटेन वेलीत राहिल्या तर जिब्रेलिन लेवल आपोआप कमी जाते आणि जिब्रेलिन लेवल बागेतली कमी झाल्याशिवाय आपल्याला बागेत सूक्ष्म घट निर्मिती 30 ते 45 आणि 45 ते 60 दिवसांच्या दरम्यान होत नाही. हे कृत्रिमरित्या आपण वातावरण बागेत तयार करणार आहोत, म्हणजे विपरीत परिस्थितीत सुद्धा आपल्याला बागेत सूक्ष्मघड निर्मिती चांगली करता आली पाहिजे. ह्यासाठी या दोन संजीवकांचा दर्जा अत्यंत महत्त्वाचा आहे. बागायतदार मित्रांनो, 6 BA हे फक्त सोडियम हायड्रॉक्साईड किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईडमध्येच विरघळतो आणि युरॅसिल हा अमोनियामध्येच विरघळतो. जर युरॅसिलचं सॉल्व्हंट नाकाला वास घेतल्यानंतर झणझणे आणणे म्हणजे अमोनियाचा वास चांगला आला पाहिजे आणि 6 BAच्या आणि युरॅसिलचं सॉल्व्हंट हे बुळबुळीत पाहिजे. युरॅसिलच्या 6 BAच्या सॉल्व्हंटमध्ये युरॅसिल विरघळत असेल तर तो युरॅसिल नाही. 6 BA पाण्यात टाकून विरघळत असेल तर तो 6 BA नाही. युरॅसिल पाण्यात विरघळत असेल तर ते युरॅसिल नाही.
वेगळंच काहीतरी केमिकल असेल हे लक्षात घ्या. ह्यासाठी युरॅसिलचा आणि 6 BAचा दर्जा अत्यंत चांगला पद्धतीने वापरायचा किंवा घेण्याचा प्रयत्न करा. ह्याचा अर्थ महागडं घ्या असा अजिबात नाही आहे. मी या निमित्तानं आपल्याला विनंती करेन की आपल्या yash agro lab किंवा यश फर्टिलायझरचं आपण युरॅसिल आणि 6 BA देण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या जवळच्या दुकानात ते 100% मिळून जाईल. तुम्ही दुकानदाराकडे मागणी करा की युरॅसिल हे यशच घ्या, 6 BA हा यशच घ्या, अत्यंत चांगल्या दर्जाचा आपण ते देण्याचा प्रयत्न केला आहे. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करणं ही गोष्ट खरी आहे, पण जे केमिकल्स आपण वापरतोय ते केमिकल्ससुद्धा कमी खर्चातली, कमी दरातली पण दर्जेदार पाहिजेत, एवढी फक्त मागणी ठेवण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, हा विषय कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. विषय थोडासा नाजूक आहे पण अत्यंत महत्त्वाचा आहे. केमिकलचा वापरतो जे आपण ते वापरतोय त्याचा दर्जा चांगला असणं गरजेचं आहे. धन्यवाद.